नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या यूट्यूब चॅनल pravesh SSCमध्ये. उम्मीद करतो विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सगळे बढिया असाल आणि तुमचा अभ्यास चांगला चालू असेल. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस भरती 2024ची वेटींग लिस्ट जे आहे ते जाहीर ते प्रसिद्ध झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि NCCचे जे मार्क्स आहेत, जे बोनस मार्क्स आहेत ते कोणाला भेटले हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकन प्रेस करा अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी. आपल्या चॅनलच्या माध्यमातून कट ऑफ रिलेटेड नवीन जाहिराती आणि सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंटचे जे योजना असतात ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जातात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, याचं जे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे हे मी तुम्हाला दाखवतोय. हे ऑफिशियल जाहिरात तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, 12/2/2025ला प्रसिद्ध झालेली आहे. पोलीस आयुक्त कार्यालय इथून मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23. इथे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, इथे दिलेले आहे जे तुमचं हे इथे बघू शकता तुम्ही, इथे प्रोव्हिजनल जे वेटिंग लिस्ट आहे, वेटिंग लिस्ट ही प्रसिद्ध झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ह्या नोटीसमध्ये काय लिहिलं आहे ते मी तुम्हाला वाचून सांगतोय, तुम्ही बघा. मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 2572 रिक्त असलेल्या पदांसाठी दिनांक 19/7/2024 ते 16/9/2024 या कालावधीत मैदानी चाचणी प्रक्रिया घेण्यात आली असून लेखी परीक्षा दिनांक 12/1/2025 रोजी घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर NCC प्रमाणपत्र असलेल्या उमेदवारांना शासन नियमान्वये अधिकचे 5 गुण बोनस म्हणून देण्यात आले, इथे बघू शकता, म्हणून देण्यात आले असून एकत्रित गुणांचा तक्ता संदर्भ क्रमांक 2 अन्वये mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे यांनी जे NCC ज्याची सर्टिफिकेट आहे त्याला 5 मार्क्स यांनी दिलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचणी असतील तर यांनी म्हटलं आहे विद्यार्थी मित्रांनो, सदर तात्पुरती अंतरिम प्रतीक्षा यादीबाबत उमेदवारांचे काही आक्षेप असल्यास दिनांक 12/2/2025 रोजी रात्री 21 वाजतापासून दिनांक 13/2/2025 रोजी रात्री 21 वाजेपर्यंत यांच्याही ईमेल IDवर तुम्हाला IDवर आक्षेप नोंदवावेत. दिनांक 13/2/25 रोजी 21 वाजेपर्यंत प्राप्त होणाऱ्या ईमेल व विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, इथे यांनी सांगितले आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर चला विद्यार्थी मित्रांनो, जे वेटिंग लिस्टचे जे कट ऑफ आहे ते किती लागलेलं आहे ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. तुम्ही इथे बघू शकता, जनरलसाठी आणि वुमेनसाठी इथे जे दिलेलं आहे ते बघू शकता, जे जनरलच्या आहे SC कॅटेगरीला 123 आणि वुमनसाठी जे SC कॅटेगरीला 115, त्याचबरोबर STसाठी जे जनरलसाठी आहे पुरुषसाठी ते 120, वुमनसाठी 115, त्याचबरोबर VJAला पुरुषसाठी 128, महिलांना जे दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो इथे बघू शकता, महिलांना जे दिलेलं आहे ते 120, त्याचबरोबर NTBला पुरुषला 127 आणि जे NTBला महिला आहे त्यांना 118. त्याचबरोबर इथे बघू शकता तुम्ही जे NTC पुरुष 129, त्याचबरोबर जे महिला आहे त्यांना 120, NTDसाठी पुरुषांचं जे 129 आणि महिलांचं जे आहे ते 120. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता SBCला XBCला 122 जनरलसाठी आणि वुमनसाठी जे आहे ते 113, त्याचबरोबर OBCला 128 आणि वुमन 119, OBC SEBC 128 जनरलसाठी आणि वुमेनसाठी जे आहे ते 120, त्याचबरोबर EWSला 118 आणि महिलांना 106, त्याचबरोबर ओपनसाठी 130 आणि महिलांसाठी 122 असं वेटिंग लिस्टचे कट ऑफ गेलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता. I hope मी तुम्हाला सगळं जानकारी दिली असेल. इथे तुम्हाला सगळं तुमचं नावाप्रमाणे इथे दिलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचं नाव चेक करून घ्या. आणि हे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर प्रवेश SSCवर भेटणार, तुम्ही ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि अशाच प्रकारचे नवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन प्रकारच्या अपडेटसोबत. Thanks for watching. Jai Hind, Jai Bharat.